नो. एक असं मैदान आहे की जे सगळ्यात कराड तालुक्यामध्ये वेगळं मैदान घेतले बाबर माचीकरांनी यात्रेनिमित्त. मित्रांनो, खरोखर या गावाची नंदीची यात्रा असते आणि नंदीची यात्रा पहिलंच वर्ष आहे मित्रांनो. पण यांनी जे गोरगरिबासनी जी गुलाल भेटत नाही त्यासाठी खरोखर मित्रांनो वर्ष दीड वर्ष माणूस थांबलेला असतो गुलालसाठी. पण आज गावकऱ्यांनी एक डिसिजन घेतला की आपल्याला एक असं मैदान घ्यायचं आहे की प्रत्येक जण गुलालात भेटला पाहिजे आणि प्रत्येक जण गुलालात राहायला पाहिजे. मित्रांनो, एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल. मित्रांनो, भव्य दिव्य असं त्यांनी एक बाबर माचीमध्ये खरोखर अतिशय सुंदरता मैदान घेतले आहे. मित्रांनो, असं त्यांनी डिसिजन घेतले कुठल्याही बैल मालकावर अन्याय होणार नाही. आणि आज आपल्या समोर आहे सरपंच आणि वैयक्तिक सरपंच आणि सर खरोखर ह्यात लक्ष घालून, गावकऱ्यांनी लक्ष घालून हे मैदान पार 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 पडणार आहे. दिनांक वीस वीस जुलैला मित्रांनो हे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, बघूया सरपंचाची आज दोन मिनिटं आपण मुलाखत घ्यायचं, मैदान कसं पार पडणार. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अमोल पाटील.
दादा, आज हे मैदान तुम्ही घेतले, आज तुमच्या गावाच्या नंदीनुसार मैदान घेतले, कसं पार पडणार आहे, कसं बक्षीस असणार आहे सांगा.
आम्ही वीस तारखेला मैदान घेतले. बक्षीस आम्ही सगळी वितरण व्यवस्थित करणार. आम्ही सगळं नियोजन व्यवस्थित लावलेलं आहे आणि दिवसभर मी त्या बैलगाडी शर्यतीत दिवसभर राहील आणि संध्याकाळी बक्षीस वितरण सगळे, कुणालाही कमी जास्त काही काही होणार नाही, काय अडचण येणार नाही तिथं. आणि रितसर आम्ही बैलगाडीची परवानगी घेतलेली आहे शर्यतीसाठी. बघा, हे आमच्याकडं परवानगी आम्ही घेतलेली आहे. काही प्रॉब्लेम येणार नाही, काही अडचण येणार नाही इथं.
दादा, आज तुम्ही खरोखर तुमचं पहिलं वर्ष आहे आणि खरोखर मित्रांनो कालपासून एवढी फोन यायला लागलेत की आज गाडी आताचे मित्रांनो कमी कमी एक आदतच्या नाही म्हटलं तर साठ सत्तर गाडी नोंद झाली आणि दुसऱ्याची नाही म्हटलं तर एक चाळीस पन्नास आसपास गाडी नोंद झालेली आहे. आता कसं डिसिजन घेतलं की आज कराड तालुक्यामध्ये हे वेगळंच नियोजन करा, तर आज तुम्ही एवढं मोठं म्हणजे बक्षीस की चांदीची गदा एक एक आदतला फायनलला बी ठेवलेली आहे आणि दुसऱ्याला बी ठेवलेली आहे.
हम्म. हो हो.
पण कसं आज काही काही जणांना गुलाल भेटत नाही, काय सांगशील?
गोरगरिबांसाठी हे मैदान आम्ही भरवलेलं आहे. आम्ही सगळ्यांना न्याय व्यवस्थित देणार आहे. येणाऱ्या बैलगाड्या किती पण येऊ दे, त्यांचं नियोजन व्यवस्थित करणार आहे आम्ही.
मित्रांनो बघा, खरोखर म्हणजे गावकऱ्यांना म्हणजे आज एक गावाचं मैदान होतंय, गावाची शोभा होण्यासाठी, एक गावाचं नाव होण्यासाठी, म्हणजे ह्या गावाचं नाव कधी खराब झालं नाही पाहिजे किंवा काय नाही, म्हणजे कमिटी जबाबदार असते. मेन म्हणजे या सरपंच असतो, सरपंचाने एवढा डिसिजन घेतले की आज जे माझ्या गावाचं नाव मला उंचावर न्यायचं तर मला एक बैलगाडी क्षेत्र भरवावं लागेल आणि खरोखर बैलगाडी क्षेत्र भरलं पाहिजे, प्रत्येक बैल मालकाला चान्स भेटला पाहिजे, प्रत्येक जण गुलाला भेटला पाहिजे. कधी कुठला बारक्या मैदानातून मोठ्या मैदानात उजाड देतो हे सांगू शकत नाही मित्रांनो. आणि तसं एक बाबर माचीचं गाव एक छोटंसं गाव आहे कराड तालुक्यामध्ये, खूप सुंदरता, इथले लोक म्हणजे प्रेमाळू माणसं आहेत मित्रांनो. फक्त ह्या गावाची ओढ आहे की आम्हाला एक वर्ष नाही एक वर्ष लय त्यांची इच्छा होती की आम्हाला एक दिवशी मैदान भरवायचं आहे, पण त्यांनी खरोखर आज करून दाखवलं की वीस जुलैला हे आपल्या इथं मैदान पार पडते. लय त्यांची इच्छा होती की आम्हाला एक दिवशी मैदान भरवायचं आहे, पण त्यांनी खरोखर आज करून दाखवलं की वीस जुलैला हे आपल्या इथं मैदान पार पडते. नंदीची यात्रानुसार ते ते मैदान पार पडणार मित्रांनो. आता फाटी कुठली असेल आपली?
बाबरमाची फाटी असेल.
मित्रांनो, बाबर माचीच फाटी असणार आहे आणि खरोखर त्या फाटीची अत्यंत सुंदर म्हणजे एकदम आपण फाटीची व्हिडिओ टाकणार आहे, पण खरोखर ती फाटी अतिशय त्यांनी एवढं कष्ट केलं त्या फाटीवर. आता पाऊस पडतोय किंवा काय होतोय, किती बी पाऊस पडून देईल, किती बी काय बनवून, ही मैदान शंभर टक्के होणार आहे. आणि फाटीवर अजिबात दगड नाही किंवा काय नाही, बैलाला हे होणार सगळं बॅरिकेडनुसार, लाईव्हनुसार, स्टेजनुसार सगळं म्हणजे प्रत्येकाचं सहकार्य, कुठल्याही बैल मालकावर अन्याय होणार नाही मित्रांनो. जर कॅमेरामॅन असणार आहे, दोन्हीकडे कॅमेरा असणार आहे. काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही सरपंच का जे सरपंच सांगाल सरपंचाचा वैयक्तिक न्याय भेटेल किंवा तुमचा जर कुठं गाडी फॉल झाली किंवा काय झालं, रिक्सर नियमानुसार तुम्हाला न्याय भेटेल आणि त्या प्रत्येकाला गाडीला निकाल देता जाईल. दादा म्हणजे आज आज आपल्या समोर आहे दादा, आज तुम्ही एवढं बैलगाडी कसं डिसिजन घेतलं की आज आपल्याला गावानुसार एवढं किती दिवस झालं तुम्ही झटपडताय?
एक महिना झाला झटपट महिना झाला झटपटतोय आम्ही हे परमिशन वगैरे सगळं नियोजन करण्यासाठी.
पण एवढं मोठं रिक्सर म्हणजे मैदान घेणं सुखाचं काम नाहीये, का तर लय दिवस धडपडावं लागते, ते बक्षीस गोळा व्हायला लागते, ते काय काय अडचण यायला तुम्हाला मैदान करताना?
हां. भरपूर काही अडचण आल्या.
पण तुम्ही
एक महिना झाला झटपटतोय आम्ही हे परमिशन वगैरे सगळं नियोजन करण्यासाठी.
पण एवढं मोठं रिक्सर म्हणजे मैदान घेणं सुखाचं काम नाहीये, का तर लय दिवस धडपडावं लागते, ते बक्षीस गोळा व्हायला लागते, ते काय काय अडचण यायला तुम्हाला मैदान करताना?
हां. भरपूर काही अडचण आल्या.
पण तुम्ही सिद्ध करून दाखवलं, धावणार.
दाखवलं आणि धावणार. हां.
म्हणजे आज खरोखर आज नाही तिकडे आज काय काय गाडी अन्याय होतोय किंवा निकाल भेटत नाही, मोठ्या गाडीला निकाल मिळतोय, काय सांगशील आपल्या इथं तसं काय होणार का?
आपल्या इथं तसं काय होणार नाही. आम्ही गोरगरिबांच्यासाठी मैदान घेतलेलं आहे. रितसर काय असेल तो निकाल होईल.
बक्षीस वितरण व्यवस्थित व्यवस्थित.
सगळे बक्षीस वगैरे व्यवस्थित, एकही रुपया कमी न देता सगळे बक्षिसं व्यवस्थित दिली जातील.
किती टार्गेट आहे म्हणजे जेवढ्या गाड्या येतील तेवढं आपलं सगळं म्हणजे लॉस कधी पडणार?
सगळं व्यवस्थित. हां.
आदल्या दिवशी पडणार का मैदानात लॉस पडणार आहेत?
मैदानात सकाळी कॅमेऱ्याच्या वरती रेसर रेसर सगळ्यांच्या समोर लॉट पडणार.
मग रिक्सर मित्रा पडणार आहे. आणि साधारण मैदान किती वाजता चालू होईल?
साधारणतः मैदान नऊला चालू होईल.
नऊला चालू होईल.
नऊला पहिला गट जाईल.
पण का तर इकडे पावसाचं वातावरण आपल्याकडे तालुक्या म्हणजे फाटी एकदम एवढं फाटी म्हणजे सगळं व्यवस्थित म्हणजे स- आज फाटीचं काम पूर्ण होत आले, एक वीस टक्के काम राहिले फाटीचं.
हो, पाऊस. हो हो. राहिले.
मित्रांनो बघा म्हणजे आज एवढं गावनं धडपड करून सगळ्यांनी म्हणजे खरोखर ह्यात सरपंचाचं, उपसरपंचाचं, सर्वांचं यात लक्ष देऊन हे मैदान पार पडणार आहे मित्रांनो. मित्रांनो लवकर येण्याचा प्रयत्न करा, का तर सर्व आपल्याला लवकर मैदान पार करायचं. दोन्ही मैदान एका दिवशी येते मित्रांनो, आदत बी एका दिवशी आणि दुसरा बी एका दिवशी आहे मित्रांनो. ज्यांनी गाडी नोंद केली असेल तर आपण पॉम्पलेट टाकणार आहे, त्या पॉम्पलेटवर कॉल करून तुम्ही लवकर गाडी नोंद करून घ्या.
सगळ्या अ, ग्रामस्थांच्या वतीने मी अ, तुमचे आभार मानतो आणि येणाऱ्या बैलगाडीवाल्यांचे पण आभार मानतो. या नंदीच्या यात्रेनिमित्त अ, आम्ही हे बैलगाडी मैदान शर्यत भरवत आहे, तरी सगळ्यांनी सहकार्य करावे ही विनंती. नमस्कार.